आणि आणि पुन्हा दुसरी गोष्ट सांगू इच्छितो, हे सगळे मराठे म्हणजे काय बिनकामाचे नाहीयेत. प्रत्येकाला स्वतःचं काम आहे, स्वतःचा शेती आहे, कोणाला व्यवसाय आहे, कोणी नोकरी करणार आहेत. आम्ही रस्त्यावरती आलो याचा जरा काहीतरी जाण भान तरी ठेवा सरकार, तुम्ही लक्षात येत आहे का? आज शेतामधल्या कामाचे दिवस आहेत तरी सुद्धा या ठिकाणी आम्ही या पुलावरती आलेलो आहोत. याचा अर्थ सरकारने समजून घ्यावा. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, जरी इथं जोराचा पाऊस जरी आला आम्ही इथून इंचभर सुद्धा या ठिकाणी हटणार नाही. आम्ही शेवटपर्यंत इथंच राहणार आहेत. जोपर्यंत आमचा रस्ता मोकळा करत नाहीत तोपर्यंत गृह खात्याला विनंती आहे, तुमच्या पोलीस प्रशासनाला सांगा तुमच्या पद्धतीने काय करायचं ते करा, परंतु या ठिकाणी रस्ता मोकळा करा आणि आम्हाला अंतरवाली सराटीला या ठिकाणी जाऊ द्या. त्यानंतर मी आमच्या भावाला विनंती करतो की आपण बोलावं.
दादा थोडं उठाव.
इथं जमलेल्या सर्व मराठा बांधवांना जय जिजाऊ. आज आठवा दिवस आहे. आपल्या संघर्ष योद्ध्याच्या पोटामध्ये अन्न नाही की पाणी नाही की कुठलीही वैद्यकीय सुविधा नाही. त्यांनी मेडिसिन घेण्यात त्यांनी मेडिसिन घेण्यासाठी सुद्धा नकार दिलेला आहे. कारण का आठ दिवस झाले सरकार उपोषणाला कुठलाच रिस्पॉन्स देत नाही. याचा अर्थ आम्ही समजायचा काय की सरकारला आमचा माणूस आमच्यापासून दूर करायचा आहे काय? लक्षात ठेवा, मराठ्यांच्या योद्ध्याला जर काही झालं तर या महाराष्ट्रामध्ये आपली सत्ताच नाही तर आपण सर्व सत्ताधारी देखील मराठे नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे आठ दिवसापासून आम्ही आठ दिवसापासून पाहतोय इथं मराठ्यांसोबत खेळ केला जातोय. कुठं रस्ता बंद कर, कुठं लाईट घाल, कुठं इंटरनेट बंद कर. अरे खेळ लावला का? एक वेळेस सांगून तरी द्या की मराठ्यांनी आपलं आपलं पाहावं, आम्ही आमचं सगळं उभं करतो. अरे लाजा वाटत नाही? चार माणसं जिथं बसले तर त्या चार माणसासाठी तुम्ही रस्ते बंद करता, चार माणसासाठी पाचशे पाचशे लोकांची तिथं फोर्स देता आणि एक संबंध संघर्ष योद्धा तिथं बसलेला आहे ज्याच्या पाठीमागे सहा कोटी मराठा समाज आहे आणि तो सहा कोटी मराठा समाज शांततेने त्यांच्या शब्दावर घेतोय. यांच्यासाठी आपण साधे लक्ष देणार नाही. आपल्याला याची किंमत विधानसभेमध्ये तर मोजावीच लागेल, पण मराठे जर रस्त्यावर उतरले तर आम्हाला विधानसभा नको, आम्हाला लोकसभा नको. आम्ही तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही, आम्ही तुम्हाला गावात देखील येऊ देणार नाही. या सरकारने लक्षात घ्यावं, मनोज दादा जरांगे यांच्या केसाला जरी धक्का लागला तर मराठ्यांचा इतिहास आहे, मराठे सोडत नाहीत, मराठे अजिबात माफ करणार नाहीत. अरे बारा बारा चौदा चौदा टनाच्या तोफा मराठे तीन तीन हजार पाच पाच हजार किल्ल्यावर उंच नेलेले मराठे आहेत. हे मराठे तुम्हाला कसे सोडतील? हे वडे गुजरीचं पूल तर फार छाटछूट आहे. आम्ही रायगडावर तोफा नेलेले मराठे.
या मराठे किल्ल्यावर चढलेले मराठे, सह्याद्री पर्वतरांगा पार केलेले मराठे आहेत. अरे वडीगोद्रीचा पूलच आहे वीस फुटाचा. तुम्ही काय लावलंय? सगळा खेळ चाललाय. कोणीतरी येतोय, एखादा पी I येतोय, एखादा डीवायएसपी येतोय, मराठ्याचा रस्ता बंद करतोय. अरे कॅनल रस्ता दिला जातोय, पांधन रस्ता दिला जातोय. हा देश स्वतंत्र आहे का? डांबर रस्ता मराठ्याचा बंद करण्यात जातो. एवढा अन्याय मराठा सहन करतोय फक्त आणि फक्त मनोज दादा यांच्या शब्दाखातर. एक वेळेस जर मराठ्यांना आदेश दिला तर महाराष्ट्र देश नकाशावर देखील महाराष्ट्रामध्ये तुमचे गाव या वडीगोद्री सारखे दिसणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा. मराठ्यांची काय थट्टा चालवली, संध्याकाळी नेट बंद होतं, संध्याकाळी लाईट बंद होती, दिवसा लाईट बंद होती. या पद्धतीचा खेळ मराठा सहन करणार नाही. आम्ही संयमामध्ये आहोत, म्हणजे आमचे हात बांधलेले नाहीत. फक्त मनोज दादामुळे आम्ही शांत आहोत. त्याच्यामुळे आमच्या सर्वांना इथं बाजूला गुन्हेगार काल परवा पूर्ण महाराष्ट्राने त्याचे व्हिडिओ पाहिलेत. आमच्या पोराला त्याने मारून आमचे झेंडे पाडलेत. अशा गुन्हेगाराला राखण देतात पोलीस, त्याला जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं तुम्ही, आणि त्याला तुम्ही प्रोटेक्शन देतात. अरे तुमच्या नजर होत नसेल तर मनोजदादा शब्द आहे म्हणून शांत बसलोय. एक वेळेस द्या आमच्या ताब्यात. कायदा आणि सुव्यवस्थेचं भान फक्त मराठ्यांनीच ठेका घेतलाय काय? कायदा राखायचं भान फक्त मराठ्यांनीच घेतलाय काय? फक्त दादांनी आदेश द्यावा या महाराष्ट्रामध्ये या राजकीय लोकांना, या बांडगुळांना किंवा जे कोणी या कुत्र्याचे मालक आहेत यांना आम्ही नीट झोपू देणार नाही किंवा महाराष्ट्रात फिरू देणार नाही. याच्यानंतर आपण आता नाना तिकडं पोलिसांना बोलायला गेले, त्यांचा निर्णय बघू आणि पुढे निर्णय घेऊ. जय जाऊ, जय श्री
या ठिकाणी आपण पाहतोय सोलापूर धुळे महामार्ग या ठिकाणी अनेक तासापासून, मागच्या काही तासापासून या ठिकाणी बंद आहे. मात्र अजूनही प्रशासन किंवा शासन या ठिकाणी या लोकांशी संवाद साधत साधताना दिसत नाहीये. पुढे काय नेमकं घडतंय ते प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलवरून या ठिकाणी आपण देणार आहोत. या ठिकाणी मराठा समाज बांधवांनी आवाहन केलंय, शांततेच्या मार्गाने हा रास्ता रोको या ठिकाणी होत आहे. सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी पूर्णपणे ठप्प आहे. जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढं, बाजूला सरका.
आपण आरक्षण मागितलं,
या ठिकाणी बाजूला सर,
आरक्षण मागवलं गुन्हा असला तर कारण मी पुन्हा आरक्षण आपल्या हक्काचं आरक्षण आहे हे. आपल्याला आपण शेतकऱ्याचे लेकर आहेत, पुण्याचे लेकर आहेत आपण. आपल्याला हे आपल्या हक्काचं आपल्याला मिळालंच पाहिजे. आपल्या पदरात हे जोपर्यंत आपल्या
थोडस जाऊ द्या पलीकडे.
शांत राहायचं नाही. मराठ्यांनो, आता ही आपली अंतिम टप्प्यात लढाई आहे. मराठा तेवढी खाली बसा. लढाई आहे. मनोज दादाच्या आदेशानुसार आपण शांततेत
ए माग सारखा दादा थोडं.
मनोज दादाच्या आदेशानुसार आपण ही शांततेची लढाई शांततेत पार पाडत आहोत. पण तात्काळ या सरकारने लवकरात लवकर मनोज दादाची दखल घ्यावी. नसता जर त्यांच्या जर केसाला धक्का लागला तर महाराष्ट्र उभा पेटल्याशिवाय राहणार नाही. आता ही वेळ आपली ही वैऱ्याची रात्र, ही वैऱ्याची इथून पुढे मनोज दादाची तब्येत चालवत चाललेली आहे. त्यांना आता त्यांच्या आगा अंगाची आगाग होत आहे. त्यामुळे आपण कुणी शांत राहायचं नाही, कुणी बी स्वस्थ राहायचं नाही. त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं आपल्याला आपली आपलं तुमचं आमचं कर्तव्य समजतो. आपण आपला
खाली उतरा म्हणा, पुरे बसवले, पुरे खाली उतरा म्हणा.
आणि आपली एक मागणी आहे, त्या दिवशी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा फाडला होता, त्या काळ्या कुत्र्याला तात्काळ अटक करावी.
कशाला त्याला एवढं मोठं करता हो? काय गरज आहे? लय डिमांड देऊ नका. बाजूला बाजूला. ए हातात धर भैया थोडं एक मिनिट. हो ना ना असं थोडं इकडे बघा ना. ए अरे कमन वाडावाडी करता हो?
ए रामभाऊ, त्यांना कशाला त्यांना कशाला
शांत बसा ना. करा करा सर करा.
ए यार खाली बसा, हवा लागू द्या सगळेजण खाली बसा.
अरे खाली बसा मराठा.
ए खाली बसा.
हो ना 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 एवढं एवढं माईक माईक देऊ ना ना.
हो नाना, नाना माईक माईक
कॉलरला लावा.
नाही नाही दोन्हीकडे पण आहेत कॅमेरे.
उपस्थित गेल्या एक दीड तासापासून उपस्थित असलेले सगळे आपले समाज बांधव, तुम्ही आम्ही मनोज दादांच्या आठव्या दिवसाच्या उपोषणाच्या साठी आलो होतो, परंतु काही नतद्रष्ट लोकांनी आपल्या वेशीवर एक कुत्र्यासारखा पहारा सुरू केलाय. त्या कुत्र्याकडे कोण भोगतय, कुठं भोगतय, कुणाला भोगतय लक्ष द्यायचं नाही. कुत्रे भोगत असते, लक्ष द्यायचं नाही. कुत्ते भोगते हाती चलते, त्या पद्धतीने आपण चालायचंय. गेल्या आठ दिवसापासून तो एक दोन तीन कुत्रे इथं मनोज दादावरती खालच्या पातळीवर टीका करतायत. आखे असो, वाघमारे असो, नाही तर ससाने असो, याद राखा, इथून पुढे मनोज दादाला जर चुकीच्या पद्धतीने बोललात तर तुमची जीभ हातोडून घेऊ.
तसं नाही हो, थांबा.
मराठे मराठे विनाकारण जर मराठ्यांच्या नादी लागलात तर येणाऱ्या काळात तुम्हाला त्याचा नक्की जाब विचारला जाईल. किती दिवस झालं या इतिहासात मनोज दादा गेले वर्षभर झाले लढतायत, कुणाला त्यांनी अजिबात या इथल्या कोल्या कुत्र्याचं नाव सुद्धा कधी घेतलं नाही बांधवांनो. परंतु हे कुत्रे इथं भोगतायत, भोकू द्या, परंतु आपलं लक्ष आहे मनोज दादा. मनोज दादांची तब्येत आज थोडी सिरियस आहे, त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झालाय. तरी या नाकर्त्या सरकारला आणि सर्व पक्षीय राज्यकर्त्यांना जाग कशी येत नाही? त्यांच्या मनात काही संवेदना आहेत की नाही? अरे तुमच्याही घरात कोणी माणसं असतील का नाही? तुमच्याही कुटुंबात कोणी मुली बाळे आहेत का नाही? तुम्हाला मुलं बाळ आहेत का नाही? मनोज दादांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा जरा विचार करा. काय अवस्था असेल त्या माणसाची आणि त्यांच्या कुटुंबावरती काय वेळ असेल याचा विचार आपण कधीतरी करणार आहात का नाही? सरकारमधल्या लोकांना विनंती आहे, अजूनही आम्ही विनंतीचीच भाषा बोलतोय. मनोज दादा तिथं बसलेत, आज संध्याकाळपर्यंत तरी कमीत कमी उपोषण सोडवा. देशाचे गृहमंत्री साहेब संभाजीनगरला आलेत, मुख्यमंत्री महोदय आले, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आलेत, त्यांना विनंती आहे आज संध्याकाळपर्यंत दादांचं उपोषण सोडवा, नसता उद्यापासून महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. लोकशाही मार्गानं उद्यापासून सगळे मराठे रस्त्यावर येतील.
आदेश, आदेश.
लोकशाही मार्गाने रस्त्यावर येतील लोक. आमचे लोक पेटणार म्हणजे लोकशाही मार्गाने विचाराने पेटणार आहेत मनोज दादांच्या. मनोज दादांचा येतो मी तिकडे बी येतो, थांबा थोडं, अगोदर होत नाही तुमच्या.
अगोदर वरच अगोदर वरच घेऊ द्या, पुन्हा इथं येऊ खाली, शेवट इथं करायचं आपल्याला ह्या गावात.
नाना, आपला जखमी वाघ बाहेर येणारच आहे दोन तीन दिवसात.
थांबा थोडं. मनोज दादांची तब्येत तुमच्या आमच्यासाठी महत्वाची आहे आणि सहा कोटी मराठ्यांचं आरक्षण महत्वाचं आहे अगोदर. हे इथले बांधव ह्यांना काय नाही हो, असे शंभर हाके ससाने आणून बसू द्या, काय फरक पडत नाही दादाला. मराठीत आपण आरक्षण मिळवून घेणार आहोत. थोडंफार राहिलेलं जे आरक्षण आहे मनोज दादांच्या प्रयत्नानं जे मिळाले आणि जे राहिलंय त्याच्यासाठीचा लढाई आपला योद्धा तिथं लढतोय. जाणून बुजून हे आपल्या बाजूला संघर्ष करण्यासाठी काय बुजगावणे आणून बसवतायत. मराठा आणि सामान्य ओबीसी आणि सामान्य मराठ्यात वाद नाही. काल धनगर समाजाचं लोक येऊन गेले, सगळ्या जातीचे लोक दादाला येऊन पाठिंबा देत आहेत, परंतु जाणून बुजून काही लोक तिथं बसलेत, त्यांच्याकडे दुर्लक्ष करू काही दिवस. परंतु तुमच्या आमच्या विश्वासाचा, तुमच्या आमच्या अस्मितेचा प्रश्न असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा फाडला आहे. त्याच्यात कोण कोण आरोपी असतील ते त्या झेंडा फाडण्यात आणि आपल्या बांधवाला मारण्यात कोणीही आरोपी असो, कोणीही किती जागीरदार असो, कोणीही आरोपी असो, त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे, ही सुद्धा आपली मागणी आहे. आणि तो जाणारा रस्ता सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत, कुठलाही रस्ता कोणी अडवू शकत नाही. परंतु सरकारमुळे काही सरकारमुळे चार टकूच्यामुळे आमचा दहा गावाला जाणारा आणि हजारो मराठे आंतरवलीकडे जात असताना रस्ता अडवलाय. तुमच्या आमच्या भावनेशी खेळतायत मराठ्यांनो, ध्यानात ठेवा. याचा बदला आपल्याला येणाऱ्या काळात लोकशाही मार्गानं लोकशाही पद्धतीने आंदोलन करून घ्यायचं आहे. उद्यापासून आपल्याला गावागावात उद्यापासून गावागावातून मनोज दादाला समर्थन द्यायचंय. गावागावातून शहरा शहरातून जिथं असताना तिथं रस्ता रोको असतील, लोकशाही मार्गानं चक्काजाम करणं असेल किंवा धरणे असतील, उपोषण असतील, कलेक्टरला, एसपीला, तहसीलदाराला निवेदन देणं असेल, हे सगळा कार्यक्रम चालू करायचा आहे. आता दादाची तब्येत बरी नसल्यामुळे आम्हाला जास्त बोलता येणार नाही, आम्हाला सगळ्यांना तिथं जायचं. ऋषिकेश भाई आहे, कायदा हातात घ्यायचा नाही, ऐका, कायदा हातात घ्यायचा नाही, शांततेत आपल्याला आंदोलन करायचंय आणि आता दादाकडेही जायचंय आपल्याला. हे दोघं जण त्यामुळे सविस्तर पद्धतीने बोलतील. मी इथंच थांबतो, धन्यवाद.
नाना, माईक द्या, माईक नाना. गावबंदी.
सूर्य मावळता झालाय, सूर्य मावळता झालाय. सगळ्यांनी लक्ष द्या, सूर्य मावळता झालाय. इतिहासाचे साक्षीदार होणार आहोत. मागच्या आपल्या पाच पिढ्यांनी सहन केलं, लक्षपूर्वक ऐका, मागच्या पाच पिढ्यांनी सहन केलं, सूर्य मावळता झालाय. शपथ घ्या, जोपर्यंत पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसी प्रवर्गातून दादांनी ज्या पद्धतीनं सांगितलं त्या पद्धतीनं जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आपण मागे हटायचं नाही. मित्रांनो, इतिहास आठवा, अठराशे सत्तावन्नचा इतिहास आठवा, एकोणीसशे सत्तेचाळीस स्वातंत्र्याचा लढा आठवा. आज इथं आलेला प्रत्येक जण भगतसिंग, सुखदेव, राजगुरूपेक्षा कमी नाही. बसा बसा, खाली बसा, धावपळ करू नका.
ए खाली बसा रे.
कमी नाही, आपले बांधव आहे. मला दिलेल्या सूचनेप्रमाणे तुम्हाला एवढंच सांगू शकतो की आजपासून सरकारने जर का दखल घेतली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात रस्ता रोको होईल, याची दखल घ्यावी.
या ठिकाणी पाऊस आलेला आहे मित्रांनो, पाऊस आलेला आहे, पाऊस या ठिकाणी आलेला आहे.
ओ मामा, ओ मामा, ओ दादा, एवढे घ्या. हे घ्या वर,
हो ड्रायव्हर साहेब.
दादा घ्या वर, वर घ्या, वर घ्या. मीडिया आहे. हा, मीडियावाला वर घ्या. थांबा हो, थांबा. ओ, उलटे करू नका कॅमेरे.